किल्ले रायगड तब्बल 12 दिवस आगीच्या थारोळ्यात जळत होता तोच माझ्या हा राजांचा रायगड. ज्या रायगडाने माझ्या राजांना मरताना पाहिलं, ज्या रायगडाने माझ्या राजांना हसताना पाहिलं, ज्या रायगडाने माझ्या राजांना खेळताना पाहिलं, तोच हा रायगड आज इतिहासाचा साक्षी ठरला आहे. रायगडाबद्दल बोलायचं गेलंच तर खूपच कमी, कारण या रायगडाने माझ्या राजांचा इतिहास असा मांडून ठेवला की तिथे विचार करण्याची कोणतीच उमेद राहत नाही.
ज्यावेळी राजगडावरती भांडवल कमी पडू लागली, लोकवस्ती वाढू लागली, त्यावेळेला महाराजांच्या नजरेसमोर दिसला तो म्हणजेच रायरीचा डोंगर. आणि या रायरीच्या डोंगराला महाराजांनी रायगड बनवलं. महाराजांनी हिरोजी इंदलकरांना आदेश दिला की हिरोजी, आम्हाला या रायरीच्या डोंगरावरती एक अभेद्य असा किल्ला पाहिजे. हिरोजी इंदलकरांनी तो आदेश स्वीकार केला आणि महाराजांच्या नजरेसमोर असा का रायगड उभारून दिला की महाराजांनासुद्धा विश्वास पटत नव्हता की हिरोजी इंदलकरांनी एवढं सुंदर आपल्यासमोर रायगड घडवलं आहे. तर चला, वाट कसली बघताय, बघूया आपल्या महाराजांचा रायगड म्हणजेच स्वराज्याची दुसरी राजधानी. तर चला.
जय शिवराय मित्रांनो, मी नंदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो आपण रायगडला. इकडे बघा, हा गौरव आहे, हा तेजस आहे. रायगड किल्ल्यावरती चाललो होतो आपण. तर आता आम्ही महाडमध्ये आहोत आणि महाडमध्ये आल्यानंतर इकडे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इथे महाराजांचा आपला घोड्यावरती महाराज विराजमान झाले बघायला मिळते इथे. तर जाऊया आपण आता आणि तिथे रायगडाच्या पायथ्याजवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की नक्की रायगड. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत म्हणून राहा, कारण का रायगड किल्ल्याचा आज आपण संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत आणि नक्की रायगड किल्ल्यावर कुठे काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर चला, आज आपण संपूर्ण रायगड किल्ला फिरणार आहोत. तर भेटूया डायरेक्ट रायगडाच्या पायथ्याजवळ. हा आपला गौरव आहे. आज गौरवचा बर्थडेसुद्धा आहे, वाढदिवससुद्धा आहे. आणि गौरव म्हटला की आज आपण जाऊया रायगड किल्ल्यावरती. तर त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला तिथे जायचं होतं. तर मी बोललो ठीक आहे, आपण जाऊ. तर चला. तर मित्रांनो, फायनली आलो तिकडे, म्हणजेच रायगडच्या पायथ्याजवळ पोचलो आहे. इकडे बघा, आता जरा हेल्मेट बिल्मेट काढलं आहे, केस बघा एकदम बेकार झालेत.
गाडी थकलो यार.
आणि गाडी वगैरे लावली आपली इकडे.
अर्धी मी चालवली म्हणून नाही देणार नाही.
हेल्मेट लावले गाडीलाच. आता बघूया. इकडे बघा, गौरव काय बोलतोस?
काय नाही.
हां, आज एकदम जाऊया.
काय नाही, आज बरोबर नाही आला कोणता.
आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण का संपूर्ण रायगडाची माहिती तुम्हाला आज व्हिडिओमधून मिळणार आहे. तर चला जाऊया आपण वेळ न करता. आता वाजलेत 9:30 वाजलेत, जरा लेट झाला आम्हाला, सकाळी उठायला सुद्धा लेट झालं, लवकर उठलो पण जरा लेट झालं. तर चला जाऊया आता. रायगड चढायला सुरुवात केल्याने आपण आलो आता ते म्हणजेच खूप लढा बुरुजाजवळ. हा पहिलाच जो बुरुज लागतो आपल्याला, खूप लढा बुरुज. तर हा पार करून जाऊ आपण पुढे. तर बघूया आपल्याला पुढे काय अजून पाहायला मिळतं आहे. इकडे बघा आणि इकडे बघा अजून मंडई येते. इकडे बघतोय आपण, इकडे बघा खाली गाड्यांची गर्दी बघा किती आले. आज संडेसुद्धा आहे, रविवार आहे, तर विकेंडला खूप लोक येत असतात इकडे.
तर मित्रांनो, अर्ध्या रस्त्याला पाऊस चालू झाला आहे. काय समजत नाही, अचानक जोराचा पाऊस चालू झाला इकडे बघा. तरी सुद्धा चाललोय, बघूया पुढे जाऊन थांबूया आपण कुठेतरी. मित्रांनो, जवळजवळ अर्ध्यावर चढलो, महादरवाजा थोडंसं खाली आहे. इकडे वरती दिसत असेल तुम्हाला, हा इथे जो मध्ये पॅसेज दिसतोय तिथे महादरवाजा आहे. आणि इकडे बघा, आता घाम एवढा आला आहे, इथे थंडावा थोडा पण जाणवत नाही, कारण का पाऊस पडायला लागला अचानक. इकडे बघा, काहीच दिसत नाही समोर, धुकेच धुके दिसत आहेत. आणि अचानक पाऊस चालू झाला, काय बघूया. आता सूर्यसुद्धा वरती आले, दिसत असेल तुम्हाला. तर बघूया थोड्या वेळाने वातावरण कसं होतं आहे रायगडाचं. चला मित्रांनो, फायनल आलो आपण ती म्हणजेच महादरवाजाजवळ. इकडे बघा, आपल्याला महादरवाजा बघायला मिळतोय. हा असा इथे महादरवाजा आहे. मित्रांनो, इकडे बघा, समोर आपल्या हे डोंगर दिसत आहेत. ही डोंगर रांग बघा कशी दिसते. आणि इकडे हे धुके येत आहेत आता. थोड्या वेळासाठी इथे सुद्धा धुके होते, आता परत येत आहेत ते धुके. बघा कसले पांढरे शुभ्र धुके येतात इकडे. तर मित्रांनो, आपण आलो ते म्हणजेच महादरवाजा. आणि महादरवाजातून आत आल्यानंतर आपण महादरवाजाच्या वरच्या भागात आलो. आणि इकडे बघा, हा जो तुम्हाला पॅसेज दिसतोय, हा जो तुम्हाला अशा टाईपमध्ये पॅसेज दिसतो आणि त्याच्या बाजूला दोन असे बुरुज आहेत. तर ते कशासाठी असावे? जर शत्रू कधी जर चुकून जरी महादरवाजातून आलं आणि महादरवाजातून आल्यानंतर हे जे दोन बुरुज आहेत ह्याच्यावरती आपले मावळे शस्त्र घेऊन असायचे किंवा दगडफेक वगैरे, इथून दगडफेक वगैरे केली जायची. तर हे आपल्या मावळ्यांसाठी एक चांगल्या पद्धतीमध्ये बनवलं होतं. तर महादरवाजात इथे आल्यानंतर हा जो एरिया आहे तो तुम्ही नक्की बघा आणि इथे नक्की त्यावेळी कशी लढाई झाली असेल तर हे नक्की अनुभवा. तर चला पुढे जाऊया आपण रायगडावरती. अजून खूप पाहण्यासारखं आहे आपल्याला. आता धुकेसुद्धा येत आहेत, बघूया वरती गेल्यानंतर आपल्याला काय बघायला मिळते. चला बघा मित्रांनो, महादरवाजातून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इथे दोन तोफं पाहायला मिळत आहेत. तर या तोफं बघा इथे आहेत. आणि आता आपण वाहूया वरती इकडून. तर मित्रांनो, रायगडावरती आल्यानंतर आपण इकडे आलो. तिकडे बघा, हा इथे आल्यानंतर आपल्याला इथे खांब बघायला मिळतोय. तर हा नक्की कोणता खांब आहे? तर हा खांब असेल तर हत्ती खांब आहे. इथे हत्ती बांधायची इथे. इकडे बघा, इकडून हा व्ह्यू बघा फक्त. हा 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 नाद कसला खतरनाक दिसतोय व्ह्यू. आपण जवळजवळ वर चढलो आणि वर चढल्यानंतर आपण इकडे बघा, जे हनुमंतरायाची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते इथे. तर हनुमंतरायाचे पाय बघा, तुम्ही बघू शकता, म्हणजे तुटलेले आहेत, तुटलेल्या अवस्थेत आहेत. रायगडाची ज्यावेळेला नासधूस केली त्यावेळेला सुद्धा मूर्तीसुद्धा नासधूस करण्यात आली आहे. बघा इकडे. तर इकडे बघा मित्रांनो, इकडे आल्यानंतर आपल्याला मासे बघायला मिळतात एकदम. हे बघा खतरनाक, हे गोड्या पाण्यातले मासे आहेत. तर आपण हा हत्ती तलाव आहे हा. इकडे बघा केवढा मोठा आहे तो.
तर मित्रांनो इकडे बघा, रायगडावरती आल्यानंतर शिरकाई देवीचं दर्शन घ्यायला लागतं आपल्याला. दर्शन घ्यायला लागतं म्हणजेच वरती चढतानाच लागतं ते म्हणजेच पहिलंच मंदिर म्हणजे शिरकाई देवीचं. तर इथे आल्यानंतर शिरकाई देवीचं दर्शन घेतलं आणि आता पुढे जाऊया आपण. इकडे बघा, जाऊया आपण पुढे. इकडे बघा आपण आलो आता, हा आहे गंगासागर तलाव. तर आपण आता आलोत इकडे बघत असाल तुम्ही, इकडे आहे ते इकडे नगारखाना आला. त्याच्यानंतर नगारखाना आल्यानंतर हा इकडे बघतोय आपण जो वरती आल्यानंतर ही बाजारपेठ, जुनी बाजारपेठ. आणि हा जो पॅसेज दिसतोय इथं महाराजांची अजून एक मूर्ती आहे, अजून एक प्रतिमा आहे. तिकडे समोरच दिसतंय आपल्याला मस्जिदीच्या आकाराचं म्हणजे जगदीश्वराचं मंदिर, शंकराचं मंदिर. आणि पुढे गेल्यानंतर तिकडे त्या साईडला गेल्यानंतर आपल्याला टकमक टोक बघायला मिळते. तो बघा तिकडे, तिकडून तसं सरळ चालत आल्यानंतर तिकडे टकमक टोक बघायला मिळतं. तर ज्यावेळेला राज्याभिषेकच्या वेळी आपण येतो त्यावेळेला हा इथे संपूर्णपणे हा भाग भरलेलाच असतो. हा इथे नागारखाना, महाराजांची इथे 32 मन सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावरती जे महाराज जेव्हा बसले होते त्यावेळेचं ते इथं आहे महाराजांची प्रतिमा, महाराजांची मूर्ती इथे आहे. तर आता ते आपल्याला सोन्याच्या याच्यावरती बघायला भेटत नाही. 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती महाराज विराजमान झाले होते, ते इथे होते. तर इकडे हा व्ह्यू बघा तुम्ही, एकदम खतरनाक वाटतोय. सह्याद्रीने आपलं लुक चेंज केलं आहे संपूर्णपणे. आणि आता इकडे धुकेसुद्धा येत आहेत. तर आता आपण आलो ते म्हणजेच नागारखान्याजवळ. जो हा नागारखाना बघतो इकडे आपण.
आपण आलो ते नगारखाना आहे, नगारखान्याजवळ आलोत. आणि हा त्याच्यात आमचा काय वाटतंय तुला, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, पहिल्यांदाच आलो मी.
हा आमच्या रत्ना इधर फोटो काढताय, फोटो काढून देत आहे. आणि हा बघा म्हणजे माहिती दाखवतो तुम्हाला पहिलं.
तर इथे बघतोय मित्रांनो आपण हा जो पोल इथे रोवलेला आहे, ज्यावेळेला राज्याभिषेक असतो, शिवराज्याभिषेक असतो, त्यावेळेला याच्यावरती झेंडा चढवला जातो. जो आपला भगवा ध्वज आहे तो ह्याच्यावरती लावला जातो. खूप मोठा असतो तो भगवा ध्वज. इकडे आल्यानंतर आपल्याला इकडे बघा राजसदर रायगड फोर्ट 1924-25ला पहा कशा पद्धतीमध्ये होती. त्याच्यानंतर 2005 2006ला कशी होती आणि त्याच्यानंतर जे हे सर्व जे आहेत ते इथे दिलेले आहेत आपल्याला. बघतोय आपण नागारखान्यामध्ये आलोत आणि इकडे आपले महाराज सिंहासनावरती विराजमान बघायला मिळत आहेत. बघा इकडे. पण आता आलो ते म्हणजे नागारखान्याच्या पाठच्या बाजूला. आणि नागारखान्याच्या पाठच्या भागाकडे आल्यानंतर इकडे बघतोय आपण.
बघा इकडे आपण येतो आणि इकडे आल्यानंतर हा जो तुम्ही गुफेच्या आकारचा इथे बघताय तर इथे ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्यांचं गुप्तहेर म्हणजेच बहिर्जी नाईक यांच्या गुप्त मीटिंग या ठिकाणी व्हायच्या. तर ही जागा इथे.
राज्य भक्त होते. ज्या ज्या रायगडावरती राजे असतील त्या त्या राजे राजवाड्यातून रोज त्या मंदिराच्या दर्शनाला जायचे राजे. म्हणून मंदिराच्या समोर महाराजांची समाधी आहे.
मित्रांनो, इकडे आल्यानंतर आपण बघतो इथे महाराजांचा राजवाडा होता आणि जिथेच महाराजांचं निधन झालं ते हेच ठिकाण, हेच ते राजवाडा. इकडे आल्यानंतर बघतो आपण जे छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांच्या राण्यांचे हे महल आहेत. इकडे इथे 6 महल आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांचे, म्हणजे प्रत्येक राणीचं वेगवेगळा महल होता त्यांना राहण्यासाठी. तर आपण आता अशा ठिकाणी आलो जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या राणी होते, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बघायला आलो तर आपण 8 बायका होत्या, पण त्यापैकी 6 राण्यांचं इथं महल आहे. आणि त्याच्यानंतर 6 राण्यांचं महल आणि त्यांच्या प्रत्येक महालामध्ये असलेले हे तुम्हाला शौचकूप त्यावेळेला कसे असायचे हे तुम्हाला दाखवतो. बघूया आपण आत आल्यानंतर. त्यावेळेला शौचालय बघू शकता आपण इकडे बघा, संपूर्णपणे आरपार आहे, म्हणजेच बाहेर डायरेक्ट जर इथे शौचालय केलं तर डायरेक्ट बाहेर जात आहे. तर इकडे बघा, हे म्हणजे ती तेव्हाची संकल्पना ही एक वेगळीच होती आणि दगडामध्ये कोरलेलं हे शौचकूप तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला पुढे जाऊया आपण आणि अजून आपल्याला खूप बघायचं आहे, तर जाऊया पुढे. तर बघा आपण इकडे आलो आणि इकडे आल्यानंतर हे आपण असे बघतोय तर हे इथे पूर्वीच्या काळामध्ये धान्य कोठार होतं आणि ज्या वेळेला धान्य कोठार म्हणजेच याच्यामध्ये धान्य साठवून ठेवलं जात असत. ज्या वेळेला रायगडला समोर सैनिकांनी जर जे समोरून युद्ध करणारे होते म्हणजेच मुघल वगैरे, जर त्यांनी कधी रायगडला वेढा घातला तर आपल्या सैन्यांना बाहेर पडताना यायचं नाही, तर त्याच्यामुळे इथे धान्य साठवून ठेवलं जात असत आणि मग ते धान्य ज्या वेळेला आपल्याला गरज लागत असत त्यावेळेला इथून काढून घेतलं जात असत. तर बघा हे केवढं आहे. तर इकडे धान्य कोठार, ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडावरती राज्य होतं त्यावेळेला हे धान्य कोठार म्हणून वापरलं जात होतं. आणि ज्यावेळेला पेशव्यांचं राज्य आलं तेव्हा पेशव्यांनी इथे कैद्यांना पेशवे ज्यावेळेला इथे कैद्यांना ठेवायचे आणि 7 दिवस इथे एक पेशवे कैद्यांना ठेवायचे आणि त्याच्यानंतर मग टकमक टोकावरून त्यांना ढकलून द्यायचे. त्याच्या बाजूलाही असलेली इकडे बघा आउटलेन म्हणजेच ही ड्रेनेज लाईन आहे इकडे. तर हे ह्याच्यामध्ये पाणी साचायचंच नाही कधी, कारण का जमीन आहे म्हणजे माती आहे, तर मातीमध्ये मुरून जायचं. बघतोय आपण हा जो तुम्हाला इकडे दिसत असेल तर हा रोपवेचा पॅसेज आहे. राण्यांच्या महालामधून बाहेर आल्यानंतर इकडे रोपवे बघायला मिळतो आपल्याला. तर आपण चाललो आता ते म्हणजेच हिरकणी बुरुज, हिरकणी बुरुजाकडे चाललो. हिरकणी बुरुज बघूया, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत तिकडे जगदीश्वराचं मंदिर, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आणि त्याच्यानंतर जाणार आहोत ते म्हणजे टकमक टोकाकडे. तर चला जाऊया हिरकणी बुरुजाकडे आणि हिरकणी बुरुजाचा इतिहास काय आहे तो आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर आपण इकडे बघा, हा जो बोर्ड लावला आहे हा हिरकणी बुरुज नक्की पॅसेज कुठून कोणता केवढा आहे आणि हिरकणी कुठून उतरली ते तर प्रॉपर माहिती नाही, बट हा हिरकणी बुरुज इथं बोर्ड लिहिलेला आहे. तर हिरकणी बुरुज आपण इथे ओळखू शकतो की हा हिरकणी बुरुज आहे. तर आपण आलो आता इथे या ठिकाणी जिथे रायगडावरती आल्यानंतर टाकसा बघायला मिळते आपल्याला. तरी टाकसा कशा पद्धतीमध्ये आहे इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा अवस्थेत आजच्या काळामध्ये आपल्याला ही टाकसा बघायला मिळते. तर आपण आता आलो ते म्हणजेच पूर्वीच्या काळामध्ये महाराजांनी त्यांच्या राण्यांसाठी बांधलेल्या 7 मजली मनोऱ्यामध्ये. तर हे मनोरे का बांधले होते? त्यांच्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या होत्या, 8 राण्या होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, पण त्याच्या इथे जे बांधलेले मनोरे होते 7 मजली होते. हे प्रत्येक राणीला प्रत्येक मनोऱ्यामध्ये येऊन हे बघा तुम्ही हा पॅसेज बघू शकता. हा इथे आल्यानंतर तुम्हाला एकदम थंडगार वातावरण जाणवेल आणि इथून त्यांची राणी बाहेर म्हणजे बाहेरच्या वातावरणात काय चाललंय, नक्की रायगडावरती काय चाललंय किंवा विश्रांतीसाठी इथे येऊ शकत असत. आणि इथे आल्यानंतर आपल्याला एवढा गारवा जाणवतोय की विचारू नका, कारण का ही रचना बघा तुम्ही, मनोऱ्यांची रचना एवढी भारी आहे की संपूर्णपणे दगडी मनोरे आहे ते आणि हा गाभाऱ्या टाईपमध्ये मनोरा बनवलेला आहे, म्हणून या मनोऱ्यावरती आल्यानंतर आपल्याला नुसता गारवाच जाणवतो. हे पूर्वीच्या काळामध्ये 7 मजले होते, पण आता फक्त आपल्याला 2च मजले पाहायला मिळतात.
तर इकडे बघा मित्रांनो, आपण आलो ते म्हणजे बाजारपेठेमध्ये आणि बाजारपेठेमध्ये आल्यानंतर ही बाजारपेठेच्या आजच्या काळामध्ये अवस्था बघतोय. आणि इकडे बघा, ह्या खांबावरती नागाचं चित्र आहे, नागाचं चिन्ह आहे इकडे बघा.
तो फोटो काढून एकदा इकडून असा जाम मोठा आहे.
काकडी खाऊया आपण आता. तर आता आपण आलो ते म्हणजे टकमक टोकावरती. तर टकमक टोकाचा इतिहास बघायला गेलो तर पूर्वीच्या काळामध्ये जे आपल्यात राहूनसुद्धा गद्दारी करायचे किंवा बाहेरचे आलेले सुद्धा मुघल सैनिक असायचे ज्यांना पकडलं जायचं किल्ल्यावरती आणि आपल्यात असलेले जे गद्दारी करायचे त्या लोकांना पोत्यात भरून या ठिकाणावरून ढकलून देत असत. तर तुम्हाला दाखवतो आता इथे गेल्यानंतर, पुढे गेल्यानंतर टकमक टोक नक्की काय आहे ते. इकडे बघा.
तर इकडे टकमक टोकाचा तुम्ही व्ह्यू बघताय. तर इकडे बघतोय आपण टकमक टोकावरती आल्यानंतर इकडून जे आपल्याच मावळ्यांमध्ये जे गद्दारी करायचे त्यांना इथून पोत्यात भरून ढकलून देण्यात येत असत. तर इकडे बघा, मित्रांनो, अचानक वातावरण चेंज झालं आणि पाऊस यायला लागला. तर इकडे बघा, पायवाट बघा, पाणी चालू झालं आता पूर्ण या पायवाटेवरती. टकमक टोकावरती गेलो होतो, नशीब चांगलं होतं की इथे एक स्टॉल होता, त्याच्यामुळे थांबलो जरा. आणि आता चाललो होतो आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे. तर चला, आणि महाराजांची इथे समाधी आहे, तिथे जाऊया. तर इकडे बघतोय आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे आलो आता. जाऊया आतमध्ये आणि जगदीश्वराच्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि जिथे महाराजांची समाधी आहे तिथे जाऊया. तर इकडे आलो आपण जगदीश्वराच्या मंदिराजवळ. तर जगदीश्वराच्या मंदिराची रचना आजपर्यंत अशीच का? तर त्याचं कारण बघायला गेलो तर महाराजांनी या मंदिराची रचना अशी केली आहे, जर हा मंदिर लांबून बघितलं तर आपल्याला मशिदीसारखा बघायला मिळतोय. आणि मुघल हे बघायला गेलो तर मुस्लिम समाजाचे म्हणजेच मुघल बघायला गेलो तर त्यांनी मस्जिद समजून या मंदिरावरती कधी हल्ला केला नाही. लांबून तोफगोळ्यांनी या मंदिरावरती हल्ला केला नाही, पण इथे समोर असलेल्या नंदीचं मात्र तोंड बघतोय आपण, इथे आपल्याला आज पाहायला मिळत नाही. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे बघा शंकराची पिंड बघायला मिळते. तर आवाज घुमतोय माझा इथे. आता जाऊया आपण बाहेर. जगदीश्वराच्या मंदिराचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपण इकडे पोचतो, ते म्हणजेच महाराजांच्या इकडे जिथे समाधी आहे महाराजांची तिथे पोचतो आपण. इकडे बघा, इकडे बघा, टायमा टायमाला वातावरण चेंज होतं आहे रायगडावरचं. आता बघा थोड्या वेळापूर्वी पाऊससुद्धा लागला, पाऊस गेलासुद्धा, थोडं ढगसुद्धा खुले केले होते आणि पुन्हा एकदा हे धुके आलेत. आणि आता तर काहीच दिसत नाही. बऱ्यापैकी पाणी तर गेलं आहे, पण धुक्यामध्ये थोडं थोडं पाणी असं पडतंय, म्हणजे अंगावरती लागतंय थोडं थोडं पाणी, पण धुक्यामुळे काहीच दिसत नाही. आता पाठीकडे बघतोय आपण जगदीश्वराचं मंदिरसुद्धा दिसत नाही, फक्त आपल्या बाजूचाच परिसर दिसतो आपल्याला. चला आता गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर आपण उतरायला सुरुवात करणार आहोत.
बघा नाणे दरवाजा, नाणे दरवाजातून आपण आता उतरलो आहे. म्हणजे आता हे बघा खाली चाललो आहे आणि खाली गेल्यानंतर आपल्या चुन्याचा घाणा बघायला मिळणार आहे. इथं बघतोय आपण चुन्याचा घाणा इकडे नाणे दरवाजातून खाली आल्यानंतर. पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेला गडकिल्ले बांधण्यासाठी चुना, गूळ वगैरे त्याचं मिश्रण करण्यासाठी जो लागायचा, तर याला एक बैल बांधून इथे मळलं जायचं आणि तो मिक्स करून मग बांधकामासाठी वापरला जायचा. तर हा चुन्याचा घाणा आहे. मित्रांनो बघा घाम बघा, नॉनस्टॉप उतरलो आहे आणि उतरल्यानंतर इकडे आलो. आपली गाडी इथे, ही गाडी आहे. पण आमचं इकडे येऊन एक हेल्मेटच गायब झाला. काय माहिती किती चोर आहे तिकडे, की गडकिल्ले फिरायला येतात, महाराजांचा इतिहास म्हणजे आत्मसात करायला येतात की चोरी करण्यासाठी येतात काय माहिती. जर तुम्हाला जर भेटत नसेल ना, तर तुमच्यात ऐपत नसेल तर कशाला दुसऱ्याचं तरी चोरता ना. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटतो पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.